व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ब्लाऊज दिसतोय तुम्हाला, हा कॉटन आणि थोडासा सिल्क मिक्स असा आहे आणि याची बॉर्डर भरपूर मोठी असते साडीची. तर साडी नाही आहे, ऑलरेडी साडी फॉल बिडिंग करून दिलेली आहे, तर ब्लाऊज आत्ता शिवते आणि इथे जॉईंट आला समोर दिसत नाही आहे कारण ब्लाऊज पीस कमी असतो. तर असा सिम्पल राऊंड गळा शिवलेला आहे आणि ह्या फोर टक्स आहे, ह्याही बाजूला फोर टक्स आहे आणि हा तुम्ही ब्लाऊजचं बॉर्डर पाहू शकता, खूप सुंदर आहे. ह्याला बॅकला सिम्पल अशी डिझाईन केलेली आहे, अस्तरवाला आहे. मध्ये मला एक दोघींचे कमेंट होती की डमीला तुम्ही असंच पूर्ण हे करता तर खाली काहीतरी तुम्ही हे करा पर करते, तर मी हा शॉर्ट हे घातला आहे पण तो त्याला वेगळाच असा ड्रेसअप लुक दिसतो असा वाटायला लागला आहे. पण बऱ्याच ठिकाणी डमीचं जे शूट असतं ना ते तसंच घेतलं जातं, त्यामुळे असं काही हे नाही, पण त्यांनी जो सल्ला दिला तो पण खूप योग्य आहे, म्हणजे असं करून बघूया. पण आता मला शॉर्ट व्हिडिओ घेताना हा खालचा हे दिसला नाही पाहिजे, तसं मी प्रयत्न करणार आहे. तर चालेल, आपण ह्याची बॅकला डिझाईन बघूया. सिम्पलच आहे, तुम्ही असं डिझाईन करू शकता. तर डिझाईन पहा, आता तुम्ही बोलतील हे हे पदराखाली जातं त्यामुळं काही दिसत नाही, कारण जसं ब्लाऊजमध्ये ॲडजस्ट होतं तशा प्रकारे आम्हाला बसवावं लागतं कपड्यामध्ये. बॅकला जी ही बॉर्डर होती साडीची एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला ही अशी बॉर्डर होती, तर हा जो ब्लॅक आहे तो आणि हा गोल्डन एवढासा वापरून हा जी बॉर्डर आहे ही इथली अशी जशी आहे तसं इकडचं काढलं मी आणि काढून अशी मागे डिझाईन केली. खूप सिम्पल डिझाईन आहे पण ब्लाऊज इतका छान दिसतो, राऊंड गळा आहे आणि माझ्या मैत्रिणीचेच ब्लाऊज आहेत, नेहमी आहेत, नाही नाही म्हणलं तरी मला वाटतं वीस एक वर्ष झालं ती रेग्युलर माझी कस्टमर आहे. तर खूप सुंदर असा ब्लाऊज झाला आहे, ह्याचं तुम्ही डिझाईन पाहू शकता. आणि त्यात मरून आहे, रेड मरून कलर आहे ह्या साडीचा, तर साडी सेमच आहे, त्याच्यावरती काळा आणि जरीचं जे काम के हे आहे याच्यात, त्याच्यामुळे इतका तो सुंदर दिसतोय. तर साड्या घेताना डार्कमध्ये घेतो तेव्हा जरी त्याचं हे डिझाईन ते पाहायचं आणि ब्लाऊजवरती सुद्धा व्यवस्थित असं तुम्ही डिझाईन करू शकता. तर हा एक ब्लाऊज झाला आहे, हा सिम्पलच आहे पण तुम्हाला तेही मी दाखवते आणि दुसरं काय चाललं आहे तेही सांगते. आज मी चार ते पाच ब्लाऊज दाखवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे ही साडी आहे प्युअर सिल्क, त्याच्यावरचा ब्लाऊज असं रनिंग घेतलं आहे त्याने, पण त्यांना हा काटाचा सेम पाहिजे तर हा कपडा काढला मी माझ्या ह्याच्यातला, तुकडे जे राहतात त्याच्यातला, आणि हे शालूवरचा, हे दोन्हीही शिवणार आहे. बघू जमलं पाहिजे कारण अडीच वाजलेत, गावाला जाऊन आले दिवाळीत, तर त्यानंतर थोडंसं नको वाटतं काम करायला, ही आपली सवयच तशी असते. तर चालेल, आपण दुसरा ब्लाऊज पाहून घेऊया. आणि ह्याला पायपिंग नाही आहे, ह्याला असं आतून असं हे करून ह्याला शिलाई केलेलं आहे. तर हा ब्लाऊज मी डम्मीला हे करते. हा सिल्क आहे, देवी सिल्क कपडा आहे, पण सिल्कवरच्या साडीचा आहे म्हणून ह्याला मी अस्तर लावलेलं आहे. तर खूप सुंदर असं ह्या ब्लाऊज रेडी झालेला आहे, प्लेनच आहे. तर कलर बघा किती सुंदर आहे. जुन्या ज्या साड्या असतात सिल्कच्या त्याच्यावरचे ब्लाऊज खराब झाले की असं मॅचिंग सिल्कचं आणून त्याला अस्तर लावून फिनिशिंगसोबत अगर आपण ब्लाऊज शिवलं तर ते खूप सुंदर दिसतं. दुसरा ब्लाऊज आहे, काय ह्याचा कलर आहे, ऑरेंज थोडासा येलो शेडमध्ये, हे असं राऊंड गळा आहे आणि ह्याला आतून पट्टी लावलेली आहे, पायपिंग नाही तर हात शिलाई केलेले आहे, तुम्ही पाहू शकता. अजून इस्त्री करायचं आहे, हुक हे. आणि हा फोर टक्स ब्लाऊज आहे. ह्याचा जो हा जो कप आहे तो व्यवस्थित बसला तर ब्लाऊज खूप परफेक्ट बसते. तुम्ही बोलती देवी सिल्क आहे कशाला अस्तर लावलं आहे, कारण हा अस्तर आणि ह्याच्यामुळे ना ब्लाऊजला अजून थोडा खूप सुंदर लुक येतो आणि व्यवस्थित बसतं. जे जिचं शिवायचं तिने स्वतः सांगितलं होतं अस्तर वापर म्हणून. जुनी प्युअर सिल्कची साडी आहे, खास लग्नासाठी तिने हे ब्लाउजेस स्टिच करून घेतलेत, कारण आधीचे ब्लाऊज कितीही काही केलं तर जमत नाहीत, फे म्हणजे जिथं घामाने हे होते तिथं चिरतं आहे, त्यामुळं मग ती बोलली की शिवून दे. आणि दिवाळी झाल्याबरोबर तिने आणून दिलं. म्हणजे मी गावाकडून आल्यानंतर मी काम चालू केलं, थोडंफार सुरुवात केली, मग जमेल करता करता. तर हे असे काही नाही ह्या ब्लाऊजमध्ये डिझाईन नाही आहे, पण तुम्हाला पाहिल्यानंतर लक्षात येईल की ब्लाऊजचा गळा किंवा हे कसं दिसतंय किंवा इकडचा जो मुंड्याचा भाग आहे तो ह्याच्यासाठी मी दाखवते, कारण नेहमी डिझाईनचंच दाखवते तर साधे पण ब्लाऊजच शिवते हेही तुम्हाला सांगणं आहे माझं. आणि हा असा गळा हे केलेला आहे, राऊंड आहे, एक मिनिट हा, राऊंड आहे, ह्याला ना तुरपाई आहे ना ह्याला पायपिन आहे. तर तुम्ही पाहू शकता हा जो अस्तर आहे, आतला अस्तर जो आहे तो असा मी शिवून त्याच्यावर टॉप शिलाई केले तर हा बॉक्ससारखा खूप सुंदर गळा दिसतो आणि खूप छान दिसतं. ह्याला हात शिलाईची गरज नसते, तुम्ही फिनिशिंगने शिवलं तर. आणि स्लीव पहा किती सुंदर दिसायला लागले. तर मागे टक्स, साधा सिंपल असा ब्लाऊज आहे, पण फिनिशिंग आणि व्यवस्थित अगर स्लीवमध्ये पूर्ण फिटिंगला बसलं तर तुमच्याकडे कस्टमर आवर्जून येतो. तर हे दोन्ही ब्लाऊज आत्ता शूट घेतलं आहे, आता घडी करून देते तिला आणि ते दोन्ही ब्लाऊज शिवायला घेते. आणि तेही दोन हे दोन्ही ब्लाऊज आत्ता द्यायचे आहेत. ते दोन्ही ब्लाऊज शिवल्यानंतर मी तुम्हाला दोन्ही म्हणजे कुठले हे मी मध्येच दाखवले ते, हे दोन्हीही ब्लाऊज शिवल्यानंतर आज ह्याच व्हिडिओमध्ये शूट घेणार आहे आणि आजच त्यांना देणार आहे, कारण नवरीचे ब्लाउजेस आहेत हे. तर हे तर घडी करून ठेवले मी. इकडे काही तुम्ही बघू नका, कारण जसे जसे कपडे आले तर मी आणलेलं सगळा कॉट त्याच्याने भरून निघाला आहे. तर चालेल, आता हा शॉर्ट घालून मी शूट घेतले, कसं दिसते काय माहिती. तुम्ही आधीचे दोन ब्लाऊज पाहिले, त्यानंतर मी तुम्हाला ही साडी दाखवली होती. ह्या साडीची मी घडी मोडून इथे ह्याला हे करणार नाही, कारण इस्त्रीचे आणि जुनी साडी म्हणजे तिच्या आईची की आजीची, ती प्रोग्रामला वेअर करणार आहे, त्यामुळे एका साईडला ह्याला बॉर्डर आहे आणि पदर ह्याचा असा आहे. तर तिने काय केलं होतं, आता मी असंच ठेवते कारण हे काढलं की घडी हे व्हायची, असं तिने ह्याचा मॅचिंग असा हा ब्लाऊज घेतला होता रनिंगमध्ये. तर मी म्हणले हा रनिंगच आहे, त्याला काहीच डिझाईन नसेल तर कसं दिसेल. तर हे जे काठ आहे, काठ कुठल्या बाजूला, एक मिनिट हां, तर असा हा परफेक्ट मॅचिंग कपडा घेऊन हाताला तुम्हाला दाखवते. तिथं ह्याला तर घालणारच आहे डमीला, त्याच्या आधी मी तुम्हाला असं दाखवते. हे अशी डिझाईन केले आणि मागेसुद्धा गळ्याला केले, म्हणजे काहीतरी थोडंसं वेगळं आणि ते त्या ह्याला मॅच होईल असं. तर तुम्ही पाहू शकता असे त्रिकोण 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 हे केले, तर असं प्रेस केले की व्यवस्थित बसेल. आता मी हे डमीला वेअर करते आणि तुम्हाला दाखवते. दोन्हीही ब्लाउजं झाले आणि ह्याच्या ह्याच्यामध्ये हे सगळे लग्नाचेच आहेत. आता सध्या लग्नाचा सीझन आहे, नऊवाऱ्या पण आलेच शिवायला. खूप दिवसानंतर नऊवाऱ्यांचं जास्त व्हिडिओ येतच नाही आहे, कारण तेवढं नऊवाऱ्या शिवायला पण येत नाहीत आणि तेच तेच कलर येतात, त्यामुळे मी थोडंसं टाळत होते. पण बऱ्याच जणांचं हे आहे की तुम्ही नऊवाऱ्या टाकल्या नाही तर दिसणारच नाहीत, आधीचं व्हिडिओ कोण असं हे काढून पाहतं का, म्हणजे ठीक आहे. आता ही साडी ॲक्च्युली ओपन करून मला हे करायची होती, पण मला इस्त्री आहे म्हणून थोडंसं नको वाटायला लागलं. अशी टाकून ठेवू दे का, पण वजनाला ती वजनाने हे होईल. जाऊ दे, आपण ह्याला अशीच ठेवूया, म्हणजे जुन्या साडीवरती नवीन ब्लाऊज शिवलं असं. तर आपण बॅक कॅमेराने पाहून घेऊया ब्लाऊज. ब्लाऊज प्रिन्स कटच आहे आणि समोरचा ब हे असेल तर इथंसुद्धा टक्स घ्यावं लागतं. आणि असं पायपिंग केलं ह्याला हलकंसं, ह्याला अजून इस्त्री नाही आहे त्यामुळं फिनिशिंग दिसत नाही आहे. आणि हाताला हे असे त्रिकोण त्रिकोण लावलेत. तर जुनं साडी आहे त्याच्यावरती काहीतरी नवीन आणि थोडंसं वेगळं दिसायला पाहिजे आणि त्याच्यातलंच ब्लाऊज आहे असं वाटलं पाहिजे म्हणून हे केलं. हे असं समोर केलं आणि बॅकने मी तुम्हाला दाखवते कसं केलं. सुंदर आहे कलर, हा साधाच कपडा आहे पण त्याला मी अस्तर लावलं आहे कारण हे जमत नव्हतं तेवढं ह्याला डिझाईन ते करायला आणि पातळ वाटत होता ब्लाऊज पीस. तर बॅकची अशी डिझाईन दाखवते. असे हे त्रिकोण त्रिकोण जोडलेले आहेत. तुम्ही ह्या साईडलाही जोडू शकता, इकडे जोडू शकता. मी हाताला असं केलं आहे म्हणून इकडे असं केलं, सुंदर असं दिसतंय. आता कसं बसतं ते पाहावं लागेल, कारण हे थोडेसे असे उभे राहतात कधी कधी, पण राहणार नाही कारण मऊ कपडा वापरला आहे. तसं झालं तर मग इकडून असं धाग्याने मला असं हे करून ते टाईट करावं लागेल. बघूया कसं कसं बसतात. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज झाला आहे त्या ह्याच्यावरचा साडीवरचा. पण आता ती साडी ओपन करून दाखवायला जमत नाही आहे कारण इस्त्रीच आहे, परत ते घडीबिडी मॉडेल म्हणून हे करते. तर सुंदर असा हा ब्लाऊज झाला आहे. ब्लाऊज काढते मी डमीचा आणि त्यांना द्यायचं आहे. अजून त्यांच्या छोट्या म्हणजे नवरदेवच्या बहिणीचं ब्लाउजेस आहेत असं सांगितलं आहे, तर ते द्यायचं आणि ते घेऊन यायचं असं आहे. तर दुसरा जो शालवरचा होता बनारसी तो शिवलेला आहे, सिम्पलच शिवलं आहे, मागे सगळ्याला डिझाईन केले, जसं त्यांनी सांगितलं तसं शिवलेलं आहे. तर आता हे मी डमीला व्यवस्थित हे करते. ह्याच्यावरची साडी अशीच आहे का असं बोलले ते, मी काय पाहिलेली नाही, कारण महागातल्या साड्या असतील तर थोडं हे करतात काय बाबा, त्याला परत काय रोल प्रेस इस्त्री हे ते काय दुकानात करून देतात, कारण बरेच जण ते आल्यानंतर हात लावतात तर त्याची घडी विस्कटलेली असते, त्यामुळं असं. थांबा, छान दिसायला हा ब्लाऊज. आता बघण्यातच येत नाही शालू जास्त.
खूप सुंदर झाला आहे हा, कॉम्बिनेशनच इतकं सुंदर आहे त्याचं. आमची डमी इतकी बारीक, ब्लाऊजचा माप मोठा, डमी जरा खा पी मोठी हो नाही होणार. बघा झिरो साईज येते, झिरो साईज. ब्लाऊज इतका सुंदर दिसतोय, पण हा मधला पार्ट प्लेन आल्यामुळे थोडंसं हे वाटतं, ते पण तसं यायला होतं पण बसत नव्हता तो. हा असा आहे, हा प्लेन आहे, हा आत हे होऊन जाईल, पण तो तिथं होताच पार्ट, कारण प्रिन्स कट काढताना दुसरं कुठेही बसत नव्हता. राऊंड गळा आहे सिम्पल, छोटेसे हात आहेत, अशी जर आहे त्याची. ही गोल्डन आणि वाई हे नाही, ही कॉपर वेगळीच आहे हे, पण खूप सुंदर दिसायला ब्लाऊज हा, कारण हे फिनिशिंग बसले की ब्लाउजेस बसतात. त्याला मागे काय गळा केला आहे ते दाखवते. हे असा मागचा गळा केलेला आहे, सुंदर असा ह्याचा गळा झालेला आहे. भरगच्च भरलेली ही साडी <laughs> म्हणजे ब्लाऊज पीस आहे, त्यामुळे ह्याला कुठलंही काही डिझाईन करायची गरज नाही आहे, कारण त्याच्यावरती वेल हे ते पूर्ण भरलेलाच ब्लाऊज दिसतो, मग ह्याच्यावर काहीच लेस बीस लावायची गरज नाही. ॲक्च्युली हे जे काठ आहेत ना त्याची इथं डिझाईन करायची होती, पण काठ हातालाच पुरले, एका साईडलाच होते, त्यामुळे असं केलं नाही. तर अशी हे सुंदर ब्लाउजेस झालेत.
मी तुम्हाला आधी दोन दाखवले, हे शिवायचे होते ते हे केलं ॲक्च्युली, आणि हे हे दुसऱ्या दिवशी शूट घेते मी ते हे सांगते तुम्हाला, कारण मी शिवता शिवता झोपून गेले, थक त्याच्यामुळे कंटिन्यू, आणि थोडंसं गावी जाऊन आलं की थोडं कामाला नको वाटतं त्यामुळे. तर आत्ता आजचे तुम्हाला दोन्ही हे प्रिन्स कट आहेत त्याच्यामध्ये आणि फोर टक्सचे पण ब्लाऊज दाखवले, ज जे ते म्हणजे कसे पॅटर्न आहेत ते ह्याच्याबद्दल. आणि हे हे तर नवरीचे आहेत, तर तुम्ही साड्या घेताना किंवा ब्लाउजेस घेताना त्याच्यावरचे बघून घेत जा, कारण एक खूप सुंदर असे आता व्हरायटी आहेत दुकानात, पण आपणाला काय शोभतं काय तेही बघा. आणि जुन्या अशा साड्या असतील जे आधीचे दाखवले ह्यामध्ये अशा जुन्या साड्या असतील त्याचे ब्लाऊज खराब झाले असतील तर असं तुम्ही शिवून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा फोन वाजतोय.